हो माय, दिनू आला.
<laughs> अरे इमली काकू आहे का? मी म्हटलं आवाज आला, मी म्हटलं कोणच आहे. कुठे गेले लेकरं?
लेकरं जायला खेळायले. माय दिवस भरायचे लेकर घरी नाहीत आले. पाय ते किसनान लागे सरिताचं पोरग, माय बाई निरा गँगच तयार केली ते ना, धूम घेऊन राहिले लपाछपीन काय. दुपारी तितका दमछाट होऊन आलता सोन्या घरी. पाणी दे आजी, पाणी दे आजी. म्हटलं काय रे ही पिसो काय बाय, सारे कपडे भुरके मुरके त्याची माय कल्लाई करे. <laughs> गेलो पयत डबल खेळाले. आता लेकरं साऱ्या गावात जमा झाले ना, तर पाहुण्याचे लेकरं आपले आपले घरची. माय बालीची पोरगी माय घरी आलती. मग ते चंपूला चंपूला खेळाले बोलले, चुटू चुटू बोलते, आजी तुम्ही कुठून आणल्या चंपूला आणि तुम्ही जमा करून ठेवल्या का अन असं केलं का? म्हटलं हो, लय डब्बा भर जमा आहेत म्हटलं माझ्या घरी चिचोरे, जाय दे म्हटलं खे. हो <laughs> असं का, आता घरून आणल्या का? माय बाई घरी आणून ठेवल्या ना, आम्हाला त्या आजीनं दिल्या, आम्हाला त्या आजीनं दिल्या. मी म्हटलं कोणत्या आजीनं दिल्या माय, तो घरून आणल्या का?
हे कुठे गेले?
ते वदर आहेत रे बसेल त्या दोघी जणी. काय आणलं तुम्ही?
काही नाही, मी श्रीखंड आणलं आणि पोट्टीची मॅगी आणि ते आणलं. म्हटलं लेकरं असते तर श्रीखंड आण, मग इले पुऱ्याच करायला लाव. पुऱ्या आणि श्रीखंड लेकरायला आवडते ना.
बापा काले आणलो रे हिवाचं सर्द्या गिरद्या येते ना लेकराला थंड्यानं श्रीखंडानं.
काय नाही देत. रामाला देजो इमले काकू, श्रीखंड देजो हा रामाले.
<laughs> काय नाही पाहिजे रामाले, लेकरायलाच राहू दे. <laughs> नाही व नेजो उलसक. काय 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 इतकं खातात काय? तो काय आणते तर काही उलसक तिलसक नाही आणत. अह मा दिनूचं काम भल्लं लय ढळत आहे. हो त्याला उलसक पाव भर अर्धा किलो तर त्याचं भागतच नाही. किलो अन 2 किलो मग असंच असते मा दिनूचं काम. <laughs> लय आणलं चिंता बाबू, ताच हातानं काढून ठेव एका वाटीत, मग वाट काकू जाता जाता वाटी घेऊन जाईन मग रामासाठी. नेव लेकराले आवडते. काले जाता <laughs> माय गंगूबाई आलती म्हणे काल चहा प्यायला, बाली माघारी आलती, सांगत जाय बाली गोट म्हणे मला गंगू काकूच्या घरचा आवत नाही, जात होती ती जात होती ती. मग काय सांगा गेलती काय आता काय सर्गी सीधी घरी चाली काल मा घरी आता आता म्हणे मग गंगू काकूच्या घरी जातो म्हणे. हो आलती, ह्या दोघी जणी दारात उभ्या होत्या. ह्या माय काल बालीला कपडे घेतले अन लागे त्या मग त्याच्या तिथं पाणीपुरी खाल्ल्याशिवाय तर माय सुनीली घरी येणार नाही जमत, पण मग पोरीली घरी येता येत नाही. कोणी जाऊ माय सुनी जाऊ ना पाणीपुरी खाऊन येते, सांगते आपल्याला आई आम्ही पाणीपुरी खाल्ली. मा बालीला आवडते त्या माय धूम खाऊन आल्या माय बहीण, ते रात्री जेवले नाही दोघी जणी. <laughs> लेकरं ते तिकडे गेलते ना, कपडे गिपडे आणले नाहीच म्हणे माई पोरगी औंधा नाही म्हणे. माई बाली लई इचारी आहे बिचारी, म्हणे नाही म्हणे राहू दे म्हणे, यंदा म्हणे हे झालं वावर घेतलं आणि गाडी घेतली. म्हटलं माय मग काय झालं का, तो साडीहून गेलो का, का ते लेकराच्या कपडे होऊन गेलं? नाही घे तरी म्हटलं इमले पाय मा पोरीनं 300 रुपयाची साडी आणली फक्त. सांग दिनू दिनू बोलला तिले घरी येऊन मा देखत बोलला म्हणे पाय म्हणे बाली अशी राजोटा करते म्हणे, 300ची साडी घेतली म्हणे हिनं, मले मले लय चांगली आणि मला हेच आवडली मला हेच आवडली, मुद्दा पण घेतली म्हणे हिनं.
तर म्हणे म्हणे नाही म्हणे मला आवडली, त्याला काय करावं लागते म्हणे काका, मला 300ची आवडली म्हणून मी घेतली, किंमत नाही पाहिलीच नाही म्हणे. <laughs> तिनं मुद्दा म्हणून घेतली नाहीच म्हणे, घेतच नाही म्हणे, राहू देतो म्हणे मी पुढच्या वर्षी घेईन, पण दिनूही नाही म्हणे आणि शिटूही नाही म्हणे. नाही म्हणे घ्या म्हणे ताई. शिटू म्हणे आम्ही काय घरी घेतला नाही का म्हणे ताई, मग का तुम्हाला घ्यायला का होते म्हणे. हो मा बालीनं 300चीच घेतली, पण नाही बाली लई विचारी आहे. <laughs> सांगे माघारी गंगू काकूले 5000ची सांगितली म्हणे बनारसी शालू. <laughs> सांगे हाशेन सांगे माघारी गंगू काकू पाहूनच गेले म्हणे. मी म्हटलं म्हणे शालू पाहायला येजो, <laughs> थांबलीच नाही म्हणे. <laughs> हो बाली तर माहित आहे तुले बोलायले लेकरायले म्हणे त्या पोरीले म्हणे 31-3200चा फराक घेतला म्हणे, पोराले म्हणे काय 3300चा ड्रेस घेतला, काही सांगते. <laughs> लेकरायले सस्तेच कपडे घेतले तिनं, पोरीले काटनचा फराक घेतला सस्ताच आहे, आणि लागे पोराले पॅन्टच घेतला, शर्ट घेतलाच नाही. हा गंगूला आता काही आता गंगू तर माहित आहे तुले आगाऊ तोंडाची उगा चालती. ती म्हणे म्हणे न भावजाईची जुन्या साड्या घालतं का म्हणे, नई साडी घेतली नाही का म्हणे तो भावानं, म्हणून बालीन तिले सांगितलं मा भावानं 5000चा बनारसी शालू घेतला. <laughs> माघारी सांगे बालीन हाशे तू म्हणे काकू बत्ती आपली 5000ची साडी सांगजो म्हणे गावात. म्हटलं वा वा, मी कोण नाही सांगू म्हटलं बाय मला काय करावं लागते. <laughs> दिनू बोलला तिले म्हणे इतकी सस्ती घेतली, अशी घेतली, तशी घेतली, ते म्हणे बाया पसंत आली म्हणून घेतली म्हणे, मी का किंमत पाहिली का म्हणे. जाऊ दे, लय साजरा आहे ना. हा भाऊ म्हणते घे, भाऊजाई म्हणते घे, बहीण विचार करते, चांगलं आहे ना माय. नाही तर बहीण फुगते कपड्याले, भाऊ हात चोरते, तर भाऊजाई गाल फुगवते ननद आली, असंच आहे घरोघरी. पण तुमच्या घरी न्यारच आहे बाई शांताबाई वातावरण. हो बाई इमले, मी तर हमेशा म्हणतो त्या बाबतीत मी नसीबच काढलं. माई पोरगी समजदार आहे, काही तिला सांगा लागत नाही. आणि माया पोरगोन सुनई बरं काय ले सुनीचे मी तर हमेशा तारीफ करतो, तुला माहित आहे माई सुनई साजरी आहे बरं बाई काय ले. सध्या तरी आता आपण मेल्यावर काय सांगावं माय, पण तिले म्हणलं बाई, म्हणलं मास पोरीले नको दुरावा देऊ, माया पोरीले विचारत जाय. हे माई पोरगी काही रुसत नाही फुगत नाही, काही अडून बसत नाही, काही तुले लय हे करत नाही माई पोरगी लय. आता बाली तुला माहित आहे ना बाली अंतर देते का, बालीचा किती जीव आहे दिनोत. हा तिचा दोन्ही भावात जीव आहे बरं, बबड्याले तर बरं तिने लेकरासारखं पाहते आणि शिटूले लय जीव लावते. आणि काले उगाच माई शिटू तिले अंतर नाही देत बरं, नाही काहीच नाही. ताई येना ताई आल्या नाही तरी आणि मनानं काही करून ठेवीन, लेकरासाठी काही आणायला लावीन, हो काही सांगा लागत नाही शिटूले. असं हिसर भासर करत नाही की लेकराईले, लेकरई मामीच्या अंगावर आहेत बरं. हो हो खरंच नाही, नाही अंतर नाही देत शिटू, नाही वन वन करत लेकरायले.
बा, हा?
<laughs> काय चालू आहे पुया भाषाचं? हा.
अत्ती चालू आहे म्हणा बाबा आमची. तो बाबा आला, तो पप्पा आला, तुला पप्पा. ये रे दिनू ये. पाय श्याम आवाज देते. श्याम तू पाय बाबा आला बाबा. काय रे हे आणलंच काय डबल त्या? नको आणू ना ते कुरकुऱ्याचे पाकिट, याचे पाकिट, त्याचे पाकिट. ते लेकरं तेच खातात निरा.
हा, खाऊ दे, लेकरायला आवडते. मग मी गेलो तास आलती लगे मुनी पैत पैत, मामा कुरकुरे झाले. मी म्हटलं आणतो. <laughs> ते काय लय कुरकुरेच म्हणते. आता आणलं मी सारं अलग अलग. मी आणलं दे बा काही आता ते पाकिट पाच पाचचे काही दहाचे आहेत त्याच्यात, काही चिवडाही आहे त्याच्यात आणि ते पेढे आहेत, मस्त केसर पेढा आहे.
काय ले रे ते कालचं श्रीखंड त्यातलंच आहे थोडंसं उरलेलं. किती आणलं दिनू? 3 किलो श्रीखंड आणते का कोणी? 1 किलो आणा. निरा भसके आहे आणायले, लेकरं निरा खात राहतात.
खाऊ दे ना मामा, लेकराचं वय आहे खायचं. मग ते काय काय 1 किलो आणा आणि 1.5 किलो आणा आणि तू खाय आणि मी पाहतो. लेकरं आहे ते आहे, सगळे जण खातात, पोटभर खाल्लं तर बरं वाटते जरा. बबड्याला त्याचं बरं, बबड्याला आवडते.
आत्ताच गेलं वाटी ते बेसिंग मध्ये पडेल आहे खाऊन. त्याला का द्यायला लागते, येऊन <laughs> खाते आणि जाते.
अभ्यास करू आला ना तो, त्याला म्हटलं अभ्यास कर.
हो, अभ्यासच करून राहिला. आज कुठेच नाही गेला काही, ट्युशनला सुट्टी आहे म्हणे, तर सकाळपासून ते खोलीतच आहे, अभ्यासच करून राहिलं.
हे करून तर राहिला बा. त्याला म्हटलं तर म्हटलं बाबा यंदा दहावी आहे तर करून तर राहिला. आता आता काय सांगा. ती कुठे गेली?
अरे ते आजीच्या घरी गेली, ते आजीनं आवाज दिला तिले काय आले तर.
असं का, बरं बरं. हा गोंड्या तो ठेवला का? खरं गोंड्या, ए झाली का झोप झाली का? बरोबर त्याला बनियन घातलं पाहिजे बरोबर, मच्छरायचं. डेंगूची साथ चालू आहे, संध्याकाळची तसेच तो मच्छर येतात. ते टी शर्ट घाल त्याला फुलबायाचं.
अरे काही नाही, मच्छर गिच्छर धूप जाळलेला आहे घरात, हे आहे, मग राहू दे. थोडीशी गरमी होती आता, संध्याकाळी थंडी पडते जरा, तर त्याला घालतात ते रक्तच्या रक्त शटर घालते, कचकच करते ते. शटर घातले की चिडचिड करते, जिवार येते त्याच्या. टोपी घालणं तर लय जिवार येते. हो त्यालाच गोष्ट चालू आहे, त्यालाच लय जिवार येते. शटर घालणं जिवार येते, टोपी घालणं जिवार येते, आणि चड्डी बन्यांवर हेंडा वाटते त्याले. आ? <laughs> पाय ना कसं आपण बोलतो तर ऐकते.
तू हुशार आहे ते. ए ए ए गोंड्या, इकडे पाय, इकडे पाय. हाय काय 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 आहे? कोण आहे? कोणाजवळ गेला? आत्याजवळ. आत्या होय का हे? <laughs> अरे लेकरं कुठे गेले?
अरे ते गेली आबाजीच्या घरी, तर लेकरे गेले तिच्या माग.
पाहायचो बरोबर लेकराईले.
आला वाटते हा दिनू, आला का रे?
हो, काय म्हणता?
काही नाही, तो आवाज आला, मला वाटलंच तू आला म्हणून आवाज दिला. असं काय माय अतीच बसलास का हो तू? अहो त्याला देणं पाण्यात टाकून देणं, नाही दे त्याला खाली टाक. ते घेऊ पड काय बरं, ते घेऊन बसशील तर ते खाली ठेवूच नाही मध्ये, नाही तर मस्त खाली टाकतो मी त्याला, वाकडी टाकतो हॉलमध्ये आणि त्याला टाकतो खाली, मस्त खेळते मग इकडे तिकडे सरकते, हे करते. नाही वा, आता मी काय काय रोज हाव का त्याला वागवेले? पाहिजे कसं मांडीवर राहते. हा मांडीवर गमते बाबूले. ही आजी खाली टाकून देते, मांडीवर घेतो नाही हे, लढत जाय चांगला, मग कशी घेत नाही तर पाहू. हा? <laughs> बाबूले खाली टाकून देते. ओ मग सोन्यासारखा बाबू, आणि त्याला खाली टाकतात, घेत नाहीत मांडीवर. कशी आहेत रे गदळे, गदळे आहेत ते हे? हा हे बुटीचे चांगले केस वळत जाय, कशी घेत नाही तर पाहू मग. हा हा? है ना?
मस्त शिकवतो बा. हा, तो भाषाला शिकून जाय, मग तो आमची डोक्यावर मिरे वाटते. हा, <laughs> पाय रे बाबू, पाय तो आत्या काय शिकवते लेकराला, चांगलं शिकवतो म्हणते नाही बुडीचे केस वळ असं काय. <laughs> पाय बाई, तू हसते. <laughs> मग हसणार नाही तर काय, तर पुया भाषेची जोडीच आहे चांगली. हा, त्याला पण कसं गमते. माय हे आजही आणले का रे तू हे भदरमूठ? बाई ते लेकरं पोळी भाजी खातच नाहीत ना, मग ताटावर बसत नाहीत. हे काय केलं आणि ते काय केलं, याचं पाकिट दे आणि त्याचं पाकिट दे. कालचे होते दोन तीन पाकिट, ते शिटूनही आणायला लावते गावातून, तेही होते.
हा, हे लपून ठेव, एक एक देत जा लेकरायले, एक खट्टा दाखवशील तर ते एक खट्टा खातात. पेढे आहेत त्याच्यात, पेढे काढून ठेव. हे काय गेली आबाच्या घरी?
अरे काय नाही, ते पिठ्ठीचे लाडू, पिठ्ठी होती की नाही, मी लाडू चोळले, त्यात तूप टाकलं, तिला म्हटलं जाय नेऊन दे म्हणून गेली. म्या म्हणलं खातात ते मामाजी पिठ्ठीचा लाडू, कसं तसाही खाल्ला जाते, दूध असलं तर दुधात टाकून खातात, बाकी काय त्याला चावते. आता मस्त पिठ्ठी भाजली, आता डबा बाली जाईन तर बाली संग द्या लागणार नाही फरायचं, तर मग लाडू जोडले दोन चार आणि तिला म्हटलं नेऊन दे हातासरचे.
करंजा काऊन नाही दिल्या वा? लाडू द्यायला पिट्टी दिल्यापेक्षा करंजा द्यायला लागत होत्या करून. का हो बाले, पाहुण्याला बोलावं लागेल ना द्यायला.
मग काय तर ते का विचारतं का मले? फोन लाव ना पाहुण्याले आणि म्हण जेवायला या म्हणून. थांब ना मग, पाहुणा आला की घेऊनच जाईन ना माय तुले. एक दिवस राय ना. हा, राय एक दिवस अजून. ह्या पाय दिनू, पाहुण्याला बोलायचे काही घाई नको करू. जाऊ दे बाले, एका दोन दिवस शाळा पडली तर पडू दे, काही मॅट्रिकले नाहीत लेकरं, नाही रायनं होत नाही ना काही नाही, आली न घे बे बे जातं. हे पाय दिनू, पाहुण्याले सकाळी परवा बोला. हा, सकाळी नको बोलू, परात दिवशी बोला. मग आपच आला पाहुणा की रातभर ठेव, वावरात जाऊन इकडे जाऊ मुक्कामी. हा बरं, मग बाईली अजून एक दिवस राहिले भेटते. पाय रे श्यामा, पाय तू याजी. अहो ते ट्युशनवाले मायबाप बोलतील ना ते लेकरं ट्युशनवाले, माझ्या लेकराची शाळा पडली चालली, पण ते लेकराची आई उघडल्या नाहीत अजून ट्युशना, तुलाच भल्ली घाई होते. थांब 2 दिवस आता. आता का नाही 2 दिवस म्हणलं मग दोनच दिवस राहा लागते काय? जाऊ दे, 2 दिवसानं मग जाय. आता किती दिवसाची आलीस तर नाहीस, आता आली तर आहे 2 दिवस. ट्युशनच नाही उघडली, मेसेज टाकून देतो फोनवर, लय उघडते म्हणा 15 तारखेला ट्युशन.